विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
सर्व दर्शकांचे विदर्भ आवाज चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत G M C Nagpur अ, कॉलेजचे जे अ, अधीक्षक आहेत डॉक्टर अविनाश गावंडे त्यांच्याकडे. अ, सध्या जे अ, वातावरणामध्ये बदल सुरू आहे त्यामुळे अ, विविध आरोग्याच्या समस्या जा जाणवत आहेत. तर सर, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो, कारण आता तुम्ही बघितलंच असेल मागच्या काही वर्षापासून हे हा ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट असेल किंवा मग जे वातावरण बदलत आहे, त्यामुळे साधारणतः बरेचदा वातावरणात जो बदल दिसतो तर त्यामुळे दोन एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस आहेत, जसं लहान मुलं आणि म्हातारे माणसं, आणि यांची प्रतिकारशक्ती कमी असणे हे लवकरच अफेक्ट होतात. कारण जसं जसं वातावरण एकदम ॲब्रप्टली चेंज होते तर त्या काळात काही व्हायरसेस आहेत ते आपलं डोकं वर काढतात आणि ज्याची प्रतिकारशक्ती कमी असेल किंवा जे लोक पर्सनल हायजीन आणि अशा गोष्टी पाळत नाही त्याच्यामुळे त्यांना हे इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि सध्या तुम्ही बघितलं असेल की मध्ये खूप थंडी, मध्ये थंडी नाही आणि कालपासून पाऊस, आणि अशा वातावरणात काही व्हायरल आजार जास्त होतात, जसे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्वास रिलेटेड आजार जास्त होतात, सर्दी, खोकला, हायग्रेड फिवर, कधी फिवर, अंगावर लाल चट्टे येणं असे आजार होतात.
हं.
आणि या काळात जर पाऊस जर जास्त झाला आणि पाणी जर अशुद्ध जर बाळाच्या पोटात गेलं तर मग त्या रिलेटेड जॉन्डिस, टायफॉईड आणि हे पण आजार होतात. आणि जर पावसामुळे जर मच्छर जर जमा झाले आणि याची जर उत्पत्ती वाढली तर मग डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुन्यासारखे आजार. आता मागच्याच काही महिन्याआधी चिकनगुन्या आणि डेंग्यूचा प्रताप हा आपल्या महाराष्ट्रात नागपुरात विशेषतः जास्त होता. त्यामुळे या आजारात जर आपल्याला सांभाळून राहायचं असेल तर आपल्या जे घरी मुलं आहे किंवा म्हातारे माणसं आहे यांची प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे.
हं.
प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की त्यांचं प्रॉपर झोप झाली पाहिजे, नंतर त्यांचं डाएट न्यूट्रिशन खूप चांगलं राहिलं पाहिजे आणि त्यांना प्रत्येकाला मुलं असेल तर त्यांना आउटडोअर गेम्स, म्हातारे माणसं असेल वॉकिंग, तरुण असेल तर एक्सरसाइज, ह्या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहे. आणि सोबतच पर्सनल हायजीन, म्हणजे कुठं जर कोणी खोकलं खोकलत असेल म्हणून आपल्या मुलांना, आपले मुलं खूप चांगले आहे, त्यांना जर आपण जर शिकवत गेलो लहानपणापासून, जसं फॉर एक्झाम्पल कफ एटिकेट, कोणी खोकलत असेल तर आपण बाजूला होणं किंवा स्वतःला खोकला येत असेल तर तोंडावर रुमाल ठेवणं, म्हणजे जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला इन्फेक्शन जाणार नाही, अशा गोष्टी पाळ पाळणं आवश्यक आहे.
हं. हं.
आणि अशा गोष्टी शिकवणं हे प्रत्येक आईवडिलाचं आणि सोबतच शाळेत जे टीचर असतात त्यांचं मला वाटतं हे आद्य कर्तव्य आहे.
विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.